कापसासारखे सॉफ्ट मऊ लुसलुशीत दहीवडे बनवण्यासाठी तुम्ही या ट्रिकचा नक्की वापर करा. तासभर भिजत ठेवलेली उडदाची डाळ छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. फाईन पेस्ट तयार झाली पाहिजे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून छान असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हलके फुलके वडे तयार होतील. आणि हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ तरंगलं पाहिजे. याचेच छान असे कापसासारखे वडे बनवून तयार होतात. गरम तेलामध्ये हे वडे घालून घ्यायचे, सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. आता आपण गोड दही बनवून घेणार आहोत. या दह्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर घालून छान असं दही फेटून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी आपल्याला सैलसर ठेवण्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. दह्यामध्ये तळून घेतलेले वडे थंड पाण्यामध्ये घालून हलक्या हाताने पिळून घ्यायचे आहेत. आता या वड्यांवरती आपल्याला छान असं गोडसर भरपूर दही घालून त्यावर खमंग अशी जिरं, मोहरी, कढीपत्ता, लाल मिरचीची फोडणी घालून घ्यायची आहे आणि वरून आपल्याला लाल तिखट, भाजलेली जिरा पूड घालून मस्तपैकी हे दहीवडे सजवून घ्यायचे. दही गार होतं, थंडगार दहीवडे खाण्यासाठी तयार आहेत.